माझं नाव निशा आहे. मी खूप सुंदर होते, पण माझ्या वहिनीला माझ्या सौंदर्याचा खूप राग होता. ती नेहमी म्हणायची, तुझं सौंदर्य एक दिवस मातीत मिसळून जाईल. त्यावर मी तिला म्हणायचे, वहिनी, मी तुमचं काय वाईट केलं आहे जे तुम्ही मला असं नेहमी बोलत राहता? माझी आई जिवंत होती, पण माझे वडील या जगात नव्हते. माझ्या आईच्या अस्तित्वामुळे माझं घरात वर्चस्व होतं. पण माझ्या भावालाही माझा राग यायचा. तो म्हणायचा, तू माझ्या बायकोशी तुलना करू नकोस. खरं सांगायचं तर मी थोडीशी गर्विष्ठ होते. चुकीचं काही मला सहन होत नव्हतं. जर ती माझ्या आईला शिळे अन्न जेवायला देत असेल तर मला राग येणे स्वाभाविकच होते. एके दिवशी माझ्या वहिनीने माझ्या आईला रात्रीचा भात दिला. आईला डायबिटीसचा त्रास होता आणि तिची तब्येत आधीच बिघडलेली होती. मी वहिनीला विचारलं, जर तुम्हाला भात लावायचा कंटाळा आला होता तर तुम्ही मला सांगायला हवं होतं, मी लावला असता. आणि दोन माणसांसाठी भात लावायला असा वेळच किती लागतो? खराब जेवण देऊन माझ्या आईला लवकरच मारायचं ठरवलं आहेस का? या गोष्टीवरून आमच्यात खूप मोठा वाद झाला आणि भांडण इतकं वाढलं की आम्ही एकमेकींचे केस धरले. माझ्या भावाने माझ्या वहिनीचीच बाजू घेतली आणि म्हणाला, तुला मी एका दिवसात सरळ करीन. त्या रात्री माझ्या आईची तब्येत बिघडली, त्यामुळे तिला सरकारी रुग्णालयात ॲडमिट करावे लागले. परंतु तासाभराने तिची प्रकृती इतकी बिघडली की तिला I C U वॉर्डमध्ये शिफ्ट करण्यात आले. त्यानंतर दोन दिवसांनी ती या जगातून निघून गेली. जेव्हा पोस्टमॉर्टम प्रक्रियेनंतर माझ्या आईची बॉडी ॲम्ब्युलन्समधून घरी आणण्यात आली तेव्हा मी इतकी रडले की मला दातखिळी बसली. आईच्या माहेरचे काही लोक आले होते, त्यांनी मला सांभाळलं, परंतु माझ्या वहिनीच्या आणि भावाच्या डोळ्यात अश्रूही नव्हते. दोन दिवस राहून आईच्या माहेरचे निघून गेले. त्यानंतर मी पूर्णपणे एकटी पडले. असं वाटत होतं की कदाचित त्या दोघांच्या मनासारखं झालं. त्यानंतर पुढे माझी वहिनी जरा जास्तच माझ्यावर रुबाब दाखवायला लागली, कारण तिला माहीत होते की आता या घरात हिची बाजू घेणारं कोणीच नाही. अशातच सहा महिने निघून गेले. एके दिवशी माझा भाऊ माझ्या खोलीत आला आणि म्हणाला, पुढच्या रविवारी तुझं लग्न आहे. ते ऐकून मी अचंबित झाले आणि त्याला विचारलं, माझं लग्न आणि ते सुद्धा इतक्या लवकर? त्याने उत्तर दिलं, हो, आई वारली आहे तर लग्न साध्या पद्धतीने होईल. माझं लग्न कोणासोबत ठरलं आहे याबाबत विचारायचीही त्याने मला संधी दिली नाही. मी मनाशी ठरवलं की हे सगळं स्वीकारावं लागेल, नाहीतरी एक ना एक दिवस लग्न करून या घरातून जावेच लागणार आहे. आणि जर आता हे लग्न होतच आहे तर माझे स्वतःचे घर होईल, कोणाची गुलामी करावी लागणार नाही आणि वहिनीपासून सुद्धा सुटका होईल. या विचारानेच मी शांत झाले.
परंतु जेव्हा मी लग्नाच्या दिवशी माझ्या पतीला पाहिलं तेव्हा मी हैराण झाले. कारण माझ्या भावाने माझं लग्न अशा व्यक्तीसोबत ठरवलं होतं जो एक वेडा होता. ही माझ्या वहिनीची चाल होती. मला माहीत होते आई गेल्यानंतर एक ना एक दिवस ती माझ्याकडून नक्कीच बदला घेईल. सगळे नातेवाईक चर्चा करत होते की इतकी सुंदर मुलगी आणि तिचं लग्न एका वेड्याशी केलं. पाठवणीच्या वेळी मला खूप रडायला येत होते, पण मी रडू शकत नव्हते. कारण माझ्या डोळ्यातील अश्रू पुसायलाही तिथे कोणी नव्हतं. मी आईला खूप मिस करत होते. जर ती असती तर हे कधीच घडलं नसतं. वहिनीनेच माझ्या भावाला माझ्याबद्दल भडकावलं होतं. त्याने जरासुद्धा विचार केला नाही की तो आपल्या बहिणीचे लग्न एका वेड्यासोबत करत आहे. आपल्या बहिणीला तो मुलगा व्यवस्थित सांभाळेल की नाही हा सुद्धा विचार त्याने केला नाही. आजकालचे लोक आपल्या मुलींचे लग्न ज्यांच्याकडे नोकरी आहे त्या मुलासोबत करतानाही दहा वेळा विचार करतात आणि हा तर पूर्ण मतिमंद होता. एकदा मनात असाही विचार आला की या लग्नाला नकार द्यावा, म्हणजे माझ्यासोबतच त्या दोघांचाही तमाशा होईल. परंतु जर मी तसे केले असते तर त्यांनी माझं आयुष्य नरक बनवलं असतं आणि हे सुद्धा काही नरकापेक्षा कमी नव्हतं. त्यामुळे मी सर्व देवाच्या भरोश्यावर सोडले. जेव्हा भाऊ माझ्या डोक्यावर हात ठेवायला आला तेव्हा मी त्याचा हात झटकला. सगळ्यांनी हे दृश्य पाहिलं. मी विचार केला की त्याचा अपमान होऊन त्याला पण समजलं पाहिजे की त्याने जे माझ्यासोबत केले आहे ते बरोबर नाही. त्यानंतर वहिनीसुद्धा मला भेटायला पुढे आली, पण मी तिच्याशीही भेटले नाही. कारण काही वेळापूर्वी तिने तर मला सर्वांसमोर म्हटले की तुझं आम्ही लग्न लावून दिले, आता जास्त नखरे दाखवू नकोस, आपल्या घरी निघून जा. कोणती वहिनी आपल्या नंदेला असे बोलते का, तेही तिच्या पाठवणीच्या वेळी? जरी मनात कितीही राग असला तरी मुलीला असं म्हणत घराबाहेर काढत नाही. माझ्याबरोबर काय अन्याय होत होता हे फक्त देवच पाहत होता. मला माहीत होतं की देव न्याय करेल, पण सध्या मात्र माझा काळ खूपच वाईट चालला होता. काहीच समजत नव्हतं. माझा नवरा वेडा होता, पण त्याचं घर चांगलं होतं आणि तेही तीन खोल्यांचं. त्या घरात त्याचा एक भाऊही होता. मला वाटलं की तोही त्याच्यासोबत इथे राहत असेल, पण रात्री जेव्हा वेळ झाली तेव्हा माझ्या पतीऐवजी तो माझ्या खोलीत आला. मला थोडंसं घाबरल्यासारखं वाटलं. त्याने सांगितलं, वहिनी घाबरण्याचं कारण नाही. खरं म्हणजे हे आपलं स्वतःचं घर आहे. दुसऱ्या ठिकाणी आपलं अजून एक घर आहे जिथे माझी बायको आणि मुलं माझी वाट पाहत आहेत. आता तुम्हाला माझ्या भावाला सांभाळावं लागेल. माझ्या बायकोचं त्याच्याशी पटत नाही, कारण तुम्हाला तर माहीतच आहे तो कसा आहे.
आमचे आईवडीलही नाहीत, त्यामुळे आता या घरात फक्त तुम्ही आणि माझा भाऊ असेल. जर काही गरज लागली किंवा कुठली गोष्ट कुठे आहे ते शोधायला कठीण झालं तर फोनवर विचारलं तरी चालेल. भिंतीवर माझा नंबर लिहिलेला आहे. जर हा तुम्हाला जास्त त्रास देत असेल तरीही तुम्ही मला फोन करून बोलावून घेतले तरी हरकत नाही. पण पहा, मीही कुटुंबवत्सल आहे. माझ्या बायकोला इथे माझं जास्त येणं जाणं आवडत नाही. त्यामुळे जर खूप मोठी अडचण असेल तेव्हाच मला बोलवा, नाहीतर स्वतःच परिस्थिती हाताळायचा प्रयत्न करा. कारण हा आता तुमचाच नवरा आहे आणि आता तुम्हालाच त्याच्यासोबत राहावं लागेल. मी समजून गेले की माझं पुढील आयुष्य किती वाईट होणार आहे. मी फक्त मान डोलावली, कारण पुढे दुसरे काही मी बोलू शकत नव्हते. तो म्हणाला, वहिनी काळजी करू नका, एक दिवस सगळं ठीक होईल. त्याचे हे ऐकून मला कळलं होतं की तो फक्त मला दिलासा देत आहे. तरीही त्याने तीच गोष्ट दोनदा सांगितली आणि तीही जोर देऊन. मला तेव्हा कळलं नाही, पण त्याचा अर्थ काहीतरी असणार होता. रात्री जेव्हा मी खोलीत गेले तेव्हा माझे पती दुसऱ्या खोलीत बसलेले होते. मी त्याच्याकडे बघून घाबरले. त्या खोलीतलं वातावरण विचित्र होतं. त्या खोलीत बऱ्याच वस्तू तुटलेल्या होत्या. काही खेळणीही पडलेली होती. कदाचित त्याचं मानसिक पातळीवर वय लहान मुलासारखं असेल. त्याने माझ्याकडे पाहिलं तर मी घाबरले. मला वाटलं की तो माझ्याशी बोलेल किंवा मला एखादं काम सांगेल, पण तो माझ्याशी ना काही बोलला ना त्याने मला काही काम सांगितले. मी शांतपणे माझ्या खोलीत परत आले. दरवाजाला आतून कडी लावावी असं माझ्या मनात देखील आलं, पण मी तसं केलं नाही. हे सांगणं जरी विचित्र वाटत असलं तरी त्या रात्री मला आयुष्यातली सर्वात शांत झोप लागली. सकाळी डोळे उघडले तेव्हा माझे पती माझ्यासमोर बसलेले होते. त्याला पाहून मी घाबरले, परंतु टेबलकडे बघितले तर तिथे नाश्ता ठेवलेला होता. नाश्ता बाजारातून आणल्यासारखा वाटत होता. मी इतरत्र बघितलं की त्याचा भाऊ इथे आला असेल आणि त्यानेच हा नाश्ता आणला असेल, पण घरात कोणीच नव्हतं आणि बाहेरचा दरवाजाही बंद होता. काल रात्री मी स्वतः दरवाजाला कडी लावली होती. माझ्या पतीने मला सांगितलं नाश्ता करा आणि तो स्वतःही नाश्ता करू लागला. मला खूप आश्चर्य वाटलं, याला एवढं कसं कळलं की आमचं लग्न झालं आहे आणि बायकोसाठी बाजारातून नाश्ता आणावा, मग याला वेडा कसा म्हणता येईल. पण तेवढ्यात त्याने अचानक गाणं म्हणायला सुरुवात केली. ते गाणं लहान मुलांच्या कार्टूनमधलं होतं. त्यावेळी मी समजून गेले की त्याला भूक लागली असावी आणि त्याच्याकडे थोडेफार पैसे असावेत, म्हणूनच त्याने हा नाश्ता आणला असावा.
आणि एवढं काम तर कुठलाही लहान मुलगासुद्धा करू शकतो. त्यानंतर मी नाश्ता केला आणि घराची स्वच्छता सुरू केली. घर कसं झालं हे मी विचारायलाच विसरले, पण सध्या तरी घरात लागणाऱ्या सर्व गोष्टी होत्या. मी त्याच्या भावाचा नंबरवर फोन केला, पण नंबर लागला नाही. दुपारचं जेवण बनवलं. त्यानंतर माझे पती अचानक कुठेतरी निघून गेले. मी खूप काळजीत पडले. कदाचित तो घरातून पळून गेला असेल असं मला वाटलं. मी लगेच त्याच्या भावाला कॉल केला. त्याने सांगितलं, हो, तो कधी कधी असंच निघून जातो, पण घाबरण्याचं कारण नाही, तो परत येईल. जर तो रात्रीपर्यंत आला नाही तर मला सांगा. मी म्हणाले, ठीक आहे. संध्याकाळी अंधार पडण्यापूर्वी माझा नवरा परत घरी आला. त्याच्या हातात काहीतरी होतं जे त्याने मला दिलं. मी उघडून पाहिलं तर आत गुलाबाची फुलं होती. मी विचारलं, हे काय आहे? त्याने उत्तर दिलं, मी हे तुझ्यासाठी आणले. मी थक्क झाले. त्याने ती फुलं माझ्याजवळ ठेवली आणि तो स्वतः दुसऱ्या खोलीत जाऊन बसला. काही वेळाने पाहिलं तर ती खोली आतून लॉक केली होती. त्या घरात माझे दिवस चांगले चालले होते. जसे मला वाटले होते तसे काही घडत नव्हते. उलट सर्व काही चांगलेच घडत होते. माझा नवरा रोज माझ्यासाठी काही ना काही आणायचा. मला अजूनही कळत नव्हतं की त्याच्याकडे पैसे कुठून येतात. घरातही सर्व काही उपलब्ध होतं. जेव्हा घरातलं सामान थोडंसं कमी व्हायला लागलं तेव्हा त्याचा भाऊ घरी आला. त्याने मला वीस हजार रुपये दिले व मी त्यांना विचारले, हे घरही तुम्हीच चालवता का? तर ते म्हणाले, नाही, असं काही नाही. दर पंधरा तारखेला तुम्हाला वीस हजार रुपये मिळतील. त्याने पुढे स्पष्ट केले की आमच्या नावावर काही दुकानं आहेत, त्याचं भाडं म्हणून हे पैसे येतात. मी त्यांचे आभार मानले आणि घराच्या गरजा भागवल्या. घरात टी व्ही, ए सीसारख्या गोष्टी होत्या, त्यामुळे परिस्थिती चांगलीच होती. एक दिवस अचानक माझा भाऊ आणि वहिनी मला भेटायला आले. त्यांना वाटलं होतं की माझं आयुष्य फार वाईट चाललं असेल, पण मला बघून ते थक्क झाले. मी नवीन साडी नेसली होती आणि घरातील सगळ्या गोष्टी व्यवस्थित दिसत होत्या. माझ्या वहिनीने मला विचारलं, ही साडी तुझ्याकडे कुठून आली? कारण यांनी तर तुला लग्नात फक्त दोनच साड्या दिल्या होत्या. मी उत्तर दिलं, ही साडी मला माझ्या नवऱ्याने दिली आहे. ती म्हणाली, त्याला तर स्वतःचे तोंड हातपाय धुवायचं सुद्धा कळत नाही, मग तो साडी कुठून आणणार? मी हसून सांगितलं, तुमचा काहीतरी चुकीचा गैरसमज होतोय. तो माझ्यासाठी रोज काही ना काही घेऊन येत असतो. मग मी घरातल्या सगळ्या वस्तू तिला दाखवू लागले.
ते पाहून माझी वहिनी चिडली आणि म्हणाली, तो हे सर्व कुठून आणतो? चोरी तर करत नाही ना? मी शांतपणे उत्तर दिलं, या वस्तू एकदम नवीन आहेत. माझं बोलणं ऐकून तिचं तोंड लटकलं. त्यांना वाटलं होतं की मला दुःखी पाहून त्यांना आनंद होईल, पण उलटं झालं. माझी वहिनी म्हणाली, कदाचित मी काही चुकीचा निर्णय घेतला होता, पण तू तर इथे एकदम आनंदी दिसत आहे. मी त्यांना म्हणाले, तुम्ही कोणताही चुकीचा निर्णय घेतला नाही. खरंच मी इथे खूप मजेत आहे. यांचा भाऊ प्रत्येक महिन्याला मला घर चालवण्यासाठी वीस हजार रुपये देऊन जातात. यांची काही दुकानं आहेत, त्याचं ते भाडं येतं. या घरात मला कशाचीच कमी नाही. खरं तर मीच तुमचे आभार मानायला हवेत, जे तुम्ही माझे या वेड्याशी लग्न केले. मला माहीत होते, माझं चांगलं चाललेले पाहून माझी वहिनी घरी गेल्यावर माझ्या भावासोबत भांडण करेल. मग त्या दोघांची खूप भांडणं होतील. हीच त्यांची शिक्षा होती. माझा नवरा मात्र अजूनही माझ्याशी फारसा बोलत नव्हता, पण तो माझ्यासाठी वस्तू आणायचा आणि माझी खूप काळजी घ्यायचा. एकदा मी अंगणात झाडून घेत असताना माझ्या पायाला ठेच लागली तर त्याने लगेचच माझ्या पायाला पट्टी बांधली. परंतु रात्र होताच तो दुसऱ्या खोलीत जायचा आणि आतून कडी लावून घ्यायचा. मी मात्र त्याच्यासाठी आमच्या खोलीचे दार उघडे ठेवायचे. मला समजत नव्हते की तो असं का करत आहे. ही गोष्ट त्याला मला विचारावीशी वाटत होती. मी अनेकदा टी व्हीवर पिक्चरमध्ये पाहिलं होतं की अशा लोकांना प्रेम मिळाले की ते बरे होतात. कदाचित मी सुद्धा असं करू शकेल आणि जर तो व्यवस्थित झाला तर या जगातील तो सर्वात चांगला पती होईल. कारण तो दिसायलाही चांगला होता, पैशांची काही कमी नव्हती, घरसुद्धा त्याचे स्वतःचे होते. माझी लाईफ मस्त सेट झाली असती, पण तो माझ्याशी बोलत नव्हता. माझी एक मैत्रीण नुकतीच डॉक्टर झाली होती. शहरात सरकारी वेड्यांच्या हॉस्पिटलमध्ये तिची ड्युटी चालू होती. तिने मला एकदा सांगितले होते की अशा लोकांना खूप प्रेम आणि काळजीची गरज असते. कदाचित मी त्याला माझ्या प्रेमाने बरे करू शकेन. पण तो अजिबात संवाद करत नव्हता. हळूहळू माझ्या लक्षात आले की जे काही आहे त्या खोलीत आहे, ज्या खोलीत माझे पती जायचे. त्यामुळे मी त्या खोलीत गेले, पण तिथं तसं काही नव्हतं. तिकडे माझ्या वहिनीने लोकांना सांगायला सुरुवात केली होती की आम्ही तिचं लग्न जरी वेड्या माणसाशी केलं असलं तरी ती खूप सुखी आहे. ही गोष्ट निशब्दपणे माझ्यापर्यंत पोहोचली.
मला याचा राग यायचा, पण मी नेहमी देवाचे आभार मानायचे की मी खूप सुखी आहे. माझ्याकडे सगळं होतं, पैसा, घर आणि नवरा जो नेहमी माझी काळजी घ्यायचा. तो रोज काही ना काही माझ्यासाठी नवीन गोष्ट घेऊन यायचा. परंतु तो रोज कुठे जायचा, त्याच्या बाहेर जाण्याबद्दल मला काहीच कल्पना नव्हती. म्हणून एकदा मी त्याच्या मागे जाण्याचा प्रयत्न केला, पण रस्त्यात मला माझे दीर दिसले. तितक्यात माझा नवराही गायब झाला. दिराने जर मला इकडे पाहिले तर ते मला बडबड करतील म्हणून मी घाबरून परत आले. परंतु एक गोष्ट नक्कीच माझ्या लक्षात आली होती की जेव्हा पण तो बाहेर जायचा तेव्हा तो त्या खोलीला लॉक लावून जायचा. त्या खोलीत नक्कीच काहीतरी होते जे तो माझ्यापासून लपवत होता. एक दिवस तो घरात असताना मी ते कुलूप आणि चावी लपवून ठेवली. माझा प्लॅन होता की जर त्याला कुलूप आणि चावी भेटली नाही तर तो कुलूप न लावताच निघून जाईल आणि अगदी तसेच झाले. मग मी त्या खोलीत लपून राहायचं ठरवलं, जेणेकरून मला सत्य समजू शकेल. संध्याकाळी तो परत आला तेव्हा तो मला घरात शोधू लागला. तो कधी कधी मला माझ्या नावाने हाक मारायचा, नाहीतर कधी कधी आवाजावसुद्धा घालायचा. त्याच्याकडे पाहून मला वाईट वाटायचे की तो दिसायला चांगला होता, मग तो वेडा कसा झाला? मी या गावातील लोकांकडून ऐकले होते की तो आधी वेडा नव्हता, तो खूप शिकलेला आहे, पण अचानकच तो हे वेडेपणाचे चाळे करू लागला. मी त्याच्या भावालाही याबद्दल विचारले होते, पण त्याने काही सांगितले नाही. घरात मला माझ्या पतीचे काही जुने फोटो मिळाले होते. त्याच्या कुटुंबातील तो सर्वात देखणा तरुण होता, परंतु त्याच्यासोबत असे काय घडले ज्यामुळे त्याची अशी अवस्था झाली होती. काही वेळाने तो खोलीत आला आणि त्याने तिथे काहीतरी ठेवले. मला पिशवी ठेवल्याचा आवाज आला होता. मी आतमध्येच कॉटखाली लपलेले होते. त्यानंतर त्याने दरवाजाला आतून कडी लावली आणि तो खुर्चीवर बसून डोकं पकडून विचार करू लागला. मी त्याला पाहत होते. कदाचित याचा त्याला अंदाजसुद्धा नव्हता. तो डोक्याला असा हात लावून बसला होता की जसे काय एखादा नॉर्मल व्यक्ती कसला तरी विचार करत आहे. मला काहीतरी गडबड असल्यासारखे वाटत होते. त्याच्या चेहऱ्यावरून अचानक वेडेपणाचे भाव नाहीसे झाले होते. थोड्या वेळाने त्याने आपल्या खिशातून फोन काढला. ते पाहून मी आश्चर्यचकित झाले की याच्याकडे हा मोबाईल कुठून आला. त्यानंतर त्याने कोणाला तरी फोन केला आणि तो फोनवर बोलू लागला. या गोष्टीचे मला खूप आश्चर्य वाटले की हा तर एखाद्या समजदार व्यक्तीप्रमाणे फोनवर बोलत आहे, तो समोरच्या व्यक्तीला म्हणत होता की, मिस्टर अगरवाल, आमच्या कंपनीने तुमचा प्रोजेक्ट फायनल केला आहे. लवकरच तुम्हाला तुमचा प्रोजेक्ट हँडओव्हर केला जाईल. मग तुम्ही तुमच्या व्यवसायात लाखो रुपये गुंतवून डबल नफा मिळवू शकता. मला समजत नव्हते की माझा नवरा या जगासमोर वेडा बनून फिरत होता आणि इथे बसून फोनवर लाखो रुपयांच्या गोष्टी करत होता आणि आपल्या पत्नीसमोरही वेड्याचे सोंग करत होता. त्याने बराच वेळ समोरच्या व्यक्तीशी प्रोजेक्टविषयी चर्चा केली आणि आर्थिक व्यवहारांचे तपशील दिले. मला वाटत होतं की मी त्याच्या समोर यावे, पण मी विचार केला की अजून थोडा वेळ पाहावे, हा आणखी काय करतो. काही वेळाने त्याने दोन्ही खिशातून पैशांचे बंडल काढले आणि साईडला ठेवले. त्यानंतर त्याने पुन्हा कोणाला तरी फोन केला. मला समजले की आता त्याने त्याच्या भावाला फोन केला होता. तो फोनवर म्हणत होता की माझं मन करते की मी निशाला सर्व काही सांगायला हवे. ती माझी बायको आहे. असे अजून किती दिवस मी हे तिच्यापासून लपवून ठेवणार? कदाचित तिकडून तो म्हणत होता की घाई करू नकोस, वेळ आल्यावर सांगता येईल. मग माझे पती म्हणाले, घाई कसली, आता आमच्या लग्नाला चार महिने होत आले आहेत. त्याच क्षणी मी त्याच्यासमोर आले. मला पाहून तो चकित झाला. मी विचारलं, हे सगळं काय आहे? तू वेड्यासारखा का वागतोस? माझ्या डोळ्यात पाणी आलं होतं. त्याने माझ्या डोळ्यातील पाणी पुसले आणि मला शांत करत म्हटलं, तुला सगळं सांगतो. मी गावातील सर्वात हुशार आणि सुशिक्षित तरुण होतो. त्यासोबतच एका विदेशी कंपनीत जॉबला होतो. आतासुद्धा मी त्याच कंपनीत आहे. रात्री मी खोलीत लॅपटॉपवर काम करत असतो. दर सहा महिन्यांनी मला जर्मनीत आमच्या मेन ऑफिसवर जायला लागते. बाकी इतर वेळी मी इथूनच लॅपटॉपवर काम करत असतो. त्याने मला त्याचा लॅपटॉपही दाखवला. त्यासोबतच त्याचा पासपोर्टही दाखवला. तो पुढे म्हणाला, एके दिवशी मी तुमच्या गावात माझ्या मामाच्या घरी आलो होतो. माझ्या मामाचे घर तुमच्या घराच्या मागच्या बाजूला आहे. तुझ्या भावाला आणि वहिनीला मी तुझ्याबद्दल बोलताना पाहिले होते. ते म्हणत होते की आपण निशाचे लग्न एखाद्या येडपटाशी लावून देऊ, जेणेकरून ती कधीच सुखी राहणार नाही. मी त्या गोष्टीचे एवढे मनावर घेतले नाही. परंतु जेव्हा मी माझ्या घरी आलो तेव्हा त्या रात्री मला त्यांचे शब्द पुन्हा पुन्हा आठवू लागले. मी तुला पाहिलं नव्हतं तरीही मला तुझ्यावर दया आली.
त्यामुळे मी ठरवले की ही गोष्ट तुला सांगायची, जेणेकरून तू तिथून दूर कुठेतरी निघून जाशील. म्हणून मी दुसऱ्या दिवशी तुमच्या गावात आलो. पण जेव्हा मी तुला तुमच्या घराबाहेर नळावर पाणी भरताना पाहिले तेव्हा तू मला खूप आवडलीस. मग मी ठरवले की माझ्या मामांच्या मध्यस्थीने आपल्या लग्नाची चर्चा तुझ्या भावासोबत करायला सांगेल. पण मनात पुन्हा विचार केला की तुझा भाऊ आणि वहिनी तुझे लग्न अशा व्यक्तीसोबत मुळीच करणार नाही, कारण मी तर एका विदेशी कंपनीत जॉबला होतो आणि त्यांना तर तुझे लग्न अशा व्यक्तीसोबत करायचे होते की जो तुला सतत त्रास देईल आणि तू त्याच्यासोबत कधीच सुखी राहू शकणार नाही. त्यामुळे मला हे वेडा असल्याचे नाटक करावे लागले. माझे हे वेडेपणाचे नाटक केवळ आपल्या भविष्याला वाचवण्यासाठी होतं आणि यात मला माझ्या भावाचीही साथ होती, कारण लहानपणीच आमचे आईवडील वारले. त्यानंतर माझ्या भावाने खूप कष्ट करून माझं शिक्षण कंप्लीट केलं. मी एक सॉफ्टवेअर वेब डेव्हलपर झालो होतो. त्यानंतर विदेशातील एका कंपनीसोबत काम करू लागलो. पण भावाचे लग्न होताच माझ्या वहिनीने त्याला माझ्यापासून वेगळं केलं. माझा भाऊ फार काही शिकलेला नाही, परंतु त्याची बायको पूर्णपणे अडाणी आहे. तिला वाटायचं की मी काहीच करत नाही. शेवटी तिने आम्हाला वेगळं केलं. मी माझ्या भावाला तुझ्याबद्दल सांगितले. मग माझ्या भावाने आणि मामाने तुझ्या भावाला मी वेडा असल्याचे सांगितले आणि आपल्या लग्नाची चर्चा केली. तुझा भाऊ आणि वहिनी लगेच या नात्यासाठी तयार झाले आणि आपलं लग्न झालं. मग मी माझ्या पतीला म्हणाले, आता यापुढे तुम्हाला हे वेडेपणाचे नाटक करायची गरज नाही. मी सुद्धा तुमचा मनापासून स्वीकार केला आहे. तुम्ही या गरीब मुलीसोबत लग्न करून माझ्यावर खूप मोठे उपकार केले आहेत. अन्यथा माझ्यासोबत काय घडले असते हे देवालाच माहीत. निशा, आता त्या जुन्या गोष्टी विसरून जा. तीन महिन्यांनी मला कंपनीच्या मेन ऑफिसवर जावे लागणार आहे आणि यावेळी मी तुलाही माझ्यासोबत जर्मनीला फिरायला घेऊन जाणार आहे. खऱ्या अर्थाने त्यांचा संसाराचा प्रवास इथून पुढे सुरू झाला आणि या गोड भावनेने ही कथा संपते. मित्रांनो, जर ही कथा आवडली असेल तर लगेच सबस्क्राईब करा. धन्यवाद. आभारी आहोत.